पारदर्शक, अपारदर्शक. हां, काय करायचं ते? हां.
जर या रुमालातनं पाहिले तर आपल्याला दिसते का?
नाही.
या जर कागदातनं पाहिले तर आपल्याला
अगं दिसतीस तू. हां, काचेतनं दिसतेस, पारदर्शक आहे ती काच. हां, दिसत नाही. हां.
जर आपण पेपरवर पाहिले तर आपल्याला दिसते?
हं.
जर आपण प्लास्टिक वरनं पाहिलं तर दिसते?
दिसतंय अगं तू. हां, पारदर्शक, अपारदर्शक. तुझं काय?
माझे नाव श्रावणी सहदेव कांबळे.
हां.
माझे नाव स्नेहल योगेश काळे. आमच्या प्रयोगाचे नाव आहे न फुटणारा फुगा.
हां, फुटतंय काय? अगं बाई, मेणबत्ती आई फुटला की का तुझा फुगा? हां हां, चला. हां. हं. हं. हं.
शांत किती बसले बघा आणि ते नुसती दंगा करायला.
हं. हां, ठीक आहे. तुमचा ऑक्सिजन. हं. हं. मेणबत्ती थोडा वेळ सुरू राहते आणि पुन्हा विझते. का विझली मेणबत्ती ती? मिळाला नाही, होय की नाही? म्हणून ती विझली. ठीक आहे. तुमचं काय प्रयोग?
आमचा प्रयोग आहे हवेचा दाब.
बर, हवेचा दाब आहे. हां हां.
ग्लासमध्ये ऑक्सिजन ज्वलना ऑक्सिजनमध्ये वापरला जातो.
हं.
तुलनेने बाहेरील ऑक्सिजन जास्त असल्याने ग्लास ट्रेला चिटकते व पडत नाही.
हं. हं.
त्यामुळे वेगवेगळ्या वस्तू उचलल्या जातात.
हं. हां, उचलते उचलते, उचलले उचलले.